सगळ्यांना सर्वप्रथम माझा जय भीम. अरे बोला जय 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 भीम. भूक लागली आहे का? आवाज नाही येत आहे? जोरात होऊ द्या. जय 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 भीम. सर्वप्रथम आज इथे उपस्थित कार्यक्रमाला माझ्या सगळ्या बांधवांना माझा नमस्कार. आणि इकडे उपस्थित व्यासपीठावर सगळे आलेले मान्यवर, जास्त वेळ घेणार नाही, सगळ्यांचा परिचय तुम्हाला माहिती आहे. आपल्या महाराष्ट्राचं नाव रोशन करणारे सगळे इकडे मान्यवर बसलेले आहेत, त्यांना सुद्धा सगळ्यांना माझा नमस्कार. थायलंडवरून आलेले आपले सगळे भंतेजी आहेत, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. आज आपण इकडे सगळेजण जमा झालेलो आहोत. विपासना केंद्राचा इथे भूमिपूजन सोहळा होऊन राहिलेला आहे. विपासना केंद्र कशाला? गौतम बुद्धांनी एकच गोष्ट सांगितली, बुद्ध ने ना प्रार्थना की बात की, बुद्ध ने ना पूजा की बात की, बुद्ध ने तो सिर्फ एक साधा सीधा सूत्र बताया, वो है ध्यान. आणि ध्यान करायसाठी आपल्या सगळ्यांना इतक्या शांतिमय सुंदर पॉझिटिव्ह वातावरण मिळालं पाहिजे, यासाठी आज आपल्या सगळ्यांसाठी विजूभाऊंनी, तुमच्या सगळ्या लाडक्या विजूभाऊंनी विपासना केंद्राचं भूमिपूजन आज इथे होऊन राहिलेलं आहे. जेणेकरून जे आपल्या मनात चुकीचे विचार येतात, जे आपल्या मनात आज ज्या प्रकारचे घाणेरडे विचार पेरण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं, जाती धर्मामध्ये आपल्याला जाती धर्म संपायचे आहेत, जाती जाती मिटवायच्या आहेत, सगळ्यांना माणुसकीचा धर्म आटवायचा आहे, सगळ्यांना बुद्धांचा धर्म बुद्धांच्या राहावर चालायचा आहे. यासाठी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला रस्ता दाखवला, जो मार्ग दाखवला, त्याच मार्गावर नेत विजूभाऊ वडेट्टीवारांनी आज तुमच्या सगळ्यांसाठी इकडे विपासना केंद्र उभारलेलं आहे. आपल्या सगळ्यांसाठी आपण बघून राहिलेलो आहे. आज जो आपला संविधानिक अधिकार होता, जो आपला संविधानिक अधिकार आरक्षणाचा होता, त्यामध्ये सुद्धा जो चांगल्याने आपण सरळपणे सुरळीतपणे सगळेजण गरीब लोक, माझे गरीब जनता, मागासलेला बहुजन समाज त्याचा लाभ घेत होता, आज त्या साध्या सुध्या चांगल्या आमच्या आरक्षणाला सुद्धा खराब करण्याचं काम ही सरकार करून राहिलेली आहे. अशा वेळेस आपल्याला आपलं मन खराब होऊ द्यायचं नाहीये. आपल्याला यांनी निर्माण केलेला जे तेढ आहे आपल्या जाती जातीमध्ये तो समोर येऊ द्यायचं नाही आहे. आपल्याला आठवण ठेवायचं आहे बुद्धांनी काय सांगितलं, आपल्याला आठवण ठेवायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलेलं आहे, आणि आपल्याला आठवण ठेवायचं आहे की संविधानाने आपल्याला कुठला मार्ग दाखवलेला आहे. त्याच मार्गावर जाण्यासाठी एक साधं सूत्र म्हणून विपासना केंद्र तुमच्यासाठी उभारून उभारण्यात येते. याचा सगळ्यांनी लाभ घेणार की नाही घेणार? आवाज नाही येत आहे. सगळेजण याचा लाभ घेणार की नाही घेणार? बुद्धमय वातावरण करायचंय की नाही करायचंय? संविधानाला कोणी पण हात बोट लावण्याची हिंमत नाही केली पाहिजे, असा वातावरण आपल्या सगळ्यांना निर्माण करायचं आहे. यासाठी इथे उपस्थित सगळे जे आपले खासदार आहेत, माननीय खासदार आहेत, सगळे इथे उपस्थित आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे आपली सगळ्यांची लाडकी ताई प्रणिती ताई, आपले माननीय बलवंत वानखेडेजी आणि तुमच्या सगळ्यांचे खासदार इकडे आपल्या सगळ्यांचे नामदेव किरसान साहेब, हे सगळेजण आपली आवाज बुलंद करायला दिल्लीमध्ये परत गेलेले आहेत. आणि महाराष्ट्राचा वाघ तर आहेच. कोण आहे महाराष्ट्राचा वाघ? विजूभाऊ वडेट्टीवार यांनी सुद्धा तुमची आवाज बुलंदपणे कशा प्रकारे मांडता येईल यासाठी ते कधीच मागे पाहत नाही आणि कधीच मागे पाहणार सुद्धा नाही. या सगळ्या गोष्टीचा आज तुम्हाला इकडे वचन देते. आणि तुम्ही सगळेजण इतक्या चांगल्या प्रकारे माझी गोष्ट ऐकून घेतली, तुम्ही सगळेजण इतके भरघोस प्रेम दाखवून राहिले या विपासना केंद्रासाठी, याबद्दल तुमचा मनापासून आभार मानते. आणि मला इथे बोलण्याची संधी दिली आणि तुम्ही ऐकून घेतलं याबद्दल मनापासून आभार मानते आणि माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.